सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय युगंधरा मसाले, चव सातारचे. महापुरुषांच्या बदनामीबद्दल अधिवेशनामध्ये कायदा करा, अन्यथा जनतेचा उद्रेक. महापुरुषांबाबतच्या वादग्रस्त वक्तव्यावर खासदार उदयनराजे भोसले आक्रमक. राज्याचे सध्या अधिवेशन सुरू आहे. यामध्ये महापुरुषांवर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांच्या संदर्भात कठोर कारवाई करणारे विधेयक सर्व लोकप्रतिनिधींच्या संमतीने पारित करावे, अन्यथा सर्वांना जनतेच्या उद्रेकाला सामोरे जावे लागेल. जे प्रतिनिधी छत्रपती शिवरायांचे नाव घेतात त्यांना जर हा कायदा संमत केला नाही तर त्यांचे शिवप्रेम प्रेम बेगडी आहे, त्यांना युगपुरुषांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. या शब्दांमध्ये खासदार उदयनराजे भोसले यांनी सर्व लोकप्रतिनिधींना फटकारले. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी देणार? आमदार शशिकांत शिंदे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली गेली. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी महिलांकडून राख्या बांधून घेतल्या. पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसेही पाठवले होते. आता निवडणूक संपताच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी भगिनींना अपात्र करण्याच्या धमक्या सरकारकडूनच दिल्या जात आहेत. बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, ते सरकार कधी पूर्ण करणार, असा सवाल आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेत उपस्थित केला. जिल्हा परिषद शाळा बंद करून खाजगीला पैसा हेच सरकारचे धोरण, आमदार शशिकांत शिंदे. अनुदानित व जिल्हा परिषद शाळा बंद करायच्या आणि खाजगीला सरकारचा पैसा द्यायचा अशा प्रकारचे धोरण सरकार राबवत आहे. ज्याची पात्रता नाही तो शिक्षक झाला तर तो विद्यार्थ्यांना कसे शिकवणार, याबाबत राज्य सरकार नेमकी काय भूमिका घेणार, असा सवाल आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेत उपस्थित केला. चुकीची शिक्षक भरती झाली असेल तर सरकार ते दुरुस्त करणार आहे का? नियुक्त केलेला माणूस जर त्या पात्रतेचा नसेल तर तो विद्यार्थ्यांना कसा काय शिकवणार? ती दुरुस्ती राज्य सरकार करणार आहे का आणि ते दुरुस्ती करून जे पात्र आहेत त्यांना न्याय देणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. जिल्हा परिषद शाळा असतील यासाठी अधिवेशनात किती पैसे मागितले आहेत, ते पैसे तुम्हाला उपलब्ध होणार आहेत का, असाही सवाल त्यांनी व्यक्त केला. शिरवळ येथे एक कोटी रुपयांचा गुटखा आणि पान मसाला जप्त. शिरवळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील स्टार सिटी अपार्टमेंटमधील गाड्यांमध्ये एक कोटी रुपयांचा अवैध गुटखा आणि पान मसाला जप्त करण्यात आला आहे. शिरवळ गावच्या हद्दीतील स्टार सिटी अपार्टमेंटमधील गाड्यांमध्ये छापा टाकला असता छाप्यादरम्यान पोलिसांना एक कोटी रुपयांचा गुटखा आणि पान मसाला आढळून आला. संतोष देशमुख अमानुष हत्येप्रकरणी मराठा क्रांती मोर्चाचे शिवतीर्थ येथे निषेध आंदोलन. मत्स्योद्योगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येच्या निषेधार्थ शनिवार दिनांक आठ मार्च रोजी सातारा जिल्हावासींनी मोठ्या संख्येने पवई नाका येथे शिवतीर्थ या ठिकाणी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे असे आवाहन मराठी क्रांती मोर्चातर्फे करण्यात आले आहे. मत्स्योद्योगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली क्रूर अमानुष हत्या यासाठी दोषींना कठोरात कठोर शासन व्हावे, तसेच महाराष्ट्रात थोर महापुरुषांचा वारंवार अवमान यासाठी सुद्धा शासनाने कडक कायदा पारित करावा यासाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. सातारा शहर परिसरातून तीन दुचाकींची चोरी. सातारा शहर परिसरात अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरीचा धडाका करत तीन दुचाकी चोरून नेल्याबाबतच्या तक्रारी सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. पहिली तक्रार संतोष लक्ष्मण झोरे वय बावीस, राहणार समर्थ मंदिर परिसर सातारा यांनी शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. एम I D C परिसरातून त्यांची दुचाकी चोरून नेण्यात आली. दुसरी तक्रार बापू हरिदास शिंदे वय एकवीस, राहणार गोडोई यांनी शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. दिनांक तीन मार्च रोजी त्यांची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली.
तिसरी तक्रार जितेंद्र दिनकर धुमाळ, वय त्रेपन्न, राहणार एम I D C परिसर सातारा यांची दुचाकी एम I D C परिसरातून अज्ञात चोरट्याने चोरून नेली. बुधवार पेठ सातारा येथे चैन स्नॅचिंग. सातारा शहरातील बुधवार पेठेत अज्ञात चोरट्यांनी चैन स्नॅचिंग केल्याची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, बुधवार पेठेत घराचे अंगण लोटत असताना दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी वृद्धाची गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून नेली. या प्रकरणी गोविंद सदाशिव मांढरे, राहणार बुधवार पेठ सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. दिनांक सहा मार्च रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. तक्रारदार हे घरासमोरील अंगण लोटत होते. त्यावेळी एक दुचाकीवरून दोन अनोळखी तरुण आले. त्यातील एकाने मांढरे यांच्या गळ्यातील वाघनखाचे पेंडल असलेली सोन्याची चेन हिसकावली. या चेनचे वजन अडीच तोळे वजनाचे होते. यानंतर चोरट्यांनी दुचाकीवरून पलायन केले. या सोन्याची चेनची किंमत सुमारे एक लाख रुपयाहून अधिक आहे. कोपर्डी हवेलीतील जांभळदेवी शिवारात तरसांच्या हल्ल्यात बावीस शेळ्या ठार. कराड तालुक्यातील कोपर्डी हवेली येथील जांभळदेवी येथा अमराई नावाच्या शिवारात तब्बल बावीस शेळ्यांवर तरसांच्या कळपाने हल्ला केल्याची घटना गुरुवारी रात्री घडली. या हल्ल्यात शेळ्या मृत्यू पावल्या असून शुक्रवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. वन अधिकाऱ्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांच्याकडून पंचनामा करण्याचे काम सुरू होते. कारवे तालुका कराड येथे वीस एकरातील ऊस जळाला. कारवे तालुका कराड येथे काढणीला आलेला वीस एकरातील ऊस जळाला. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. दरम्यान या आगीची झळ बसल्याने रताळी, कांदी, वांगी या पिकांचेही नुकसान झाले आहे. बुधवारी दुपारी कारवे येथील खारवत नावाच्या शिवारातील ऊसाला आग लागली. वाऱ्यामुळे व कडक उन्हामुळे आग भडकत गेली. काढणीला आलेला ऊस वाळक्या पाल्यामुळे अधिक जळाला. क्षेत्राला लागून क्षेत्र असल्याने संपूर्ण शिवारातील ऊसाने पेट घेतला. आग विझवण्याचे कोणतेच साधन नसल्याने पेटता ऊस पाहण्यापलीकडे शेतकऱ्यांच्या हातात काही उरले नव्हते. फलटणमध्ये शॉर्ट सर्किटने इमारतीला आग. फलटण शहरातील विजय लंच हॉटेल समोरील बोरवके टॉवरला बुधवारी मध्यरात्री शॉर्ट सर्किटने आग लागली. या आगीत हॉटेल, स्पेअर पार्टचे दुकान, दुरुस्तीसाठी आलेला दुचाकी, यंत्रसामग्री काउंटर, खुर्च्यांसह अन्य साहित्य जळून खाक झाले. महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या काही घटना घडत आहेत त्या महिलांच्या मनात असुरक्षेची भावना निर्माण करणाऱ्या आहेत.
व सातारा महिला भगिनींनो, सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सुरक्षितता निर्माण व्हावी यासाठी विविध उपाययोजना राबवित आहे.
तरी सातारा जिल्ह्यातील महिलांना सुरक्षित वाटेल आणि त्यांच्यात सुरक्षिततेची भावना निर्माण होईल यासाठी सातारा जिल्हा पोलीस दल काय उपाययोजना करत आहे, जिल्ह्यातील महिलांना सुरक्षिततेबाबत पोलीस दल कसे आश्वस्त करेल याबाबत जिल्हा सातारा न्यूज चॅनलने घेतलेला आढावा.
माननीय एस पी साहेब समीर शेख सर तसेच ॲडिशनल एस पी मॅडम डॉक्टर वैशाली कडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये महिलांना सुरक्षिततेसंदर्भात विविध योजना राबवलेल्या आहेत. त्यापैकी सगळ्यात.
व्हिडिओची संपूर्ण लिंक कमेंटमध्ये. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.